नमस्कार मैत्रिणींनो, के के स्पाइसमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. शंकरपाळी करण्याची सर्वांची पद्धत वेगळी असते. बरेच जण शंकरपाळीसाठी जो मैदा आहे तो पाण्यात मळतात किंवा दुधात मळतात आणि दुधामध्ये मळलेले शंकरपाळी खुसखुशीत होत नाही किंवा थोडीशी कडक होते असा बऱ्याचपैकी लोकांचा समज आहे. तर आज मी तुम्हाला दुधामध्ये मळलेला मैदा आणि त्यापासून बनवलेली शंकरपाळी कशी खुसखुशीत होते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदीच वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलोच्या प्रमाणात शंकरपाळीसाठी इथे मी पाव किलोचे दोन मोठे पेले आहेत ते दूध घेतलं आहे. तेवढ्याच अर्ध्या प्रमाणात एक पेला भरून साखर घेतली आहे आणि एक पेला मी साजूक तूप घेतलेला आहे. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर साडेचारशे एम एल दूध आहे, दोनशे एम ग्रॅम साखर आहे आणि तूप हे एकशे वीस एकशे पंचवीस ग्रॅमपर्यंत भरलेलं आहे. आणि हे सगळं जिन्नस गरम करून घ्यायचं आहे. फक्त साखर वितळूपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आता हा एक किलो मैदा आहे तो मी दोन भागामध्ये डिवाइड केला आहे आणि हा स्वच्छ असा मी चाळून घेते. मग समजा काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल आणि आपलं पीठ सुद्धा हलकं होईल. यामध्ये घालते मी चवीसाठी मीठ आणि एक दोन चमचे वेलची पावडर. इकडे दूध साखरेचं मिश्रण सुद्धा आपलं छान थंड झालेलं आहे. आता ते थोडं थोडं करून पिठामध्ये ते मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना एकदम सैलसर नाही किंवा मऊसूद नाही, फक्त पीठ असं बाइंडिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ते कठीण मळून घ्यायचं आहे. बघू शकता दिसतानाच पीठ हे किती कठीण मळलं गेलेलं आहे आणि याच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकदम खुसखुशीत आणि छान चवीला लागतात. तर हे पीठ आणि फार काळ झाकून नाही ठेवायचं, अगदी दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं तर हे चालेल. आता मी फक्त हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर पिठाचा एक मोठा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि तो थोडासाच गोल लाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याचे दोन असे हे समभाग करून कट करून घ्यायचे आहेत. तर याने काय होईल तर आपल्या शंकरपाळीला लेयर्स छान सुटतील, पदर छान सुटतील आणि आतून सुद्धा शंकरपाळी खुसखुशीत व्हायला मदत होईल. तर आता हा घेतलेला गोळा परत गोल करून घ्यायचा आणि त्याची अशी मोठी पातळ, जास्त पातळ नाही किंवा जास्त जड नाही, एक अर्ध्या इंचापर्यंत ही पातळ पारी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. बघू शकताय त्याच्या मागच्या बाजूला किती छान असे हे लेयर्स वगैरे ह्याला आलेले आहेत. आता सुरीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर चरखा असेल तर चरख्याच्या साहाय्याने ह्याच्या सेम सारख्याच आकाराच्या अशा या शंकरपाळ्या आपण कट करून घेणार आहोत. जास्त लहान नाही किंवा जास्त मध-, मोठ्या नाहीत, एकदम मध्यम आकारावरती या आपण शंकरपाळ्या कट करून घेत आहोत. बघू शकता किती छान दिसतायत. यांचा आकार आणि यांची जाडी सुद्धा एकसारखी झालेली आहे. आता आपल्याला हव्या तेवढ्या आपण या आधी कट करून एका परातीमध्ये किंवा भांड्यामध्ये या कट करून ठेवायच्या. त्या एकामेकाला अजिबात चिटकत नाहीत. ह्या अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. बघा अर्ध्या इंचाच्या जाडीच्या प्रमाणे खूप आताच लेयर्स दिसत आहेत ह्या शंकरपाळीला. अशा या शंकरपाळ्या आपण तयार करून घेते. तोपर्यंत इकडे मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल सुद्धा सुरुवातीला चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे आणि नंतर ह्या शंकरपाळ्या तळताना आपल्याला अगदी मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता इकडे माझं तेल छान गरम झालेलं आहे. शंकरपाळी टाकताना अगदी हळूवार सावकाशपणे हाताला हातावरती तेल न उडता याची काळजी घेऊनच शंकरपाळी तुम्ही या तेलामध्ये सोडायची आहे. शंकरपाळी तळताना गॅस बिलकुल मोठा ठेवायचा नाही, गॅस लहानच ठेवायचा आहे आणि या लहानच फ्लेमवरती या शंकरपाळ्या आपल्याला एकदम गुलाबी रंग किंवा चांगल्या खरपूस भाजूसपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. अशा सारखं एकसारखं हलवत या शंकरपाळ्यांना आपण तळून घेत आहोत. या चॅनलवरती अजून जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरच्या रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला बिलकुल विसरू नका. बघू शकताय शंकरपाळीचा रंग किती सुरेख आलेला आहे आणि त्याचे लेयर सुद्धा खूप छान दिसत आहेत. अशाच पद्धतीने याच रंगावरती आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि एकसारखा यांचा रंग दिसतोय आणि एकसारखा यांचे पदर सुद्धा एक आणि एक शंकरपाळीला आलेला आहे. चला तर मग पाण्याऐवजी दूध वापरलेल्या शंकरपाळीला अजिबात घाबरायचं नाही. ही सुद्धा शंकरपाळी तितकीच खुसखुशीत होते आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागते आणि खूप जास्त दिवस सुद्धा टिकते. तर ही शंकरपाळी तुम्ही नक्की करून बघा. येणाऱ्या दिवाळीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.